चंद्रशेखर टिळक यांचं काश्मीर या विषयावरचं व्याख्यान ऐकण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. या अशा प्रकारचे कार्यक्रम साताऱ्यात फार कमी होतात. हा पायंडा आता आपण आम्ही पुस्तकप्रेमी ग्रुप आणि दीपलक्ष्मी आणि पुस्तकप्रेमी ग्रुपचे शिरीष चिटणीस सर, डॉक्टर संदीप श्रोत्री, श्रीराम नानल यांच्याकडे त्याचं श्रेय जातं. आणि साताऱ्याच्या लोकांना अशा विविध विषयांवरती ऐकायला मिळावं, सांस्कृतिक एक मुवमेंट इथं सुरू व्हावी या उद्देशाने हे कार्यक्रम आयोजित केले जातात. आपण याला भरभरून प्रतिसाद द्यावा, आपल्या ओळखीचे जे कोण आहेत त्यांनाही याविषयी जरूर सांगावं. आजचं जे कार्यक्रमाचं स्वरूप आहे ते मी थोडक्यात सांगते की आपले जे आजचे व्याख्याते आहेत ते असेही काश्मीर या विषयावरती बोलणार आहेत. काश्मीर हा आपला सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. बराच काळ काळजीचा आणि चिंतेचा विषयही होता, आजही थोडा तसा आहे. काश्मीरचं निसर्ग सौंदर्य तर आपल्याला माहीत आहेच, पण काश्मीरचं महत्त्व म्हणजे हिंदू आणि बौद्ध तत्वज्ञानाचं ते एक केंद्र राहिलेलं आहे. आणि प्राचीन साहित्य जे आहे त्याची संस्कृत साहित्य तर ते काश्मीरमध्ये बऱ्यापैकी हे झालेलं आहे. त्यातलं महत्त्वाचा जर उल्लेख करायचा झाला तर कल्हण जो होता तर त्यानं इथं जे एक हे लिहिलं पुस्तक ह्याच्यामध्ये ते महत्त्वाचं आहे. अभिनव गुप्ताचं सौंदर्यशास्त्रावरचं तत्वज्ञान त्यानं काश्मीरमध्येच लिहिलं. आणि त्याच्यानंतर बरेच लोकांनी तिथं कविता किंवा असं आणि हे सगळं इथं हे झालेलं आहे. शारदापीठ म्हणून काश्मीर ओळखलं जात होतं. इथली जी लिपी होती ती शारदा लिपी अशी म्हटली जात होती. म्हणजे आपलं जे कनेक्शन आहे उर्वरित भारताचं ते कायमस्वरूपी काश्मीरशी फार प्राचीन काळापासून राहिलेलं आहे. 370 आर्टिकल जे आहे तर त्याच्यामुळं जे काही झालं किंवा आधी काश्मीर कसं होतं, नंतर कसं होतं याविषयी आज आपले माननीय व्याख्याते आपल्याला सांगणार आहेत. तर या कार्यक्रमाचं जे प्रास्ताविक आहे ते करण्यासाठी मी श्रीराम नानल यांना विनंती करते.
व्यासपीठ आपले सर्वांचे मित्र चंद्रशेखर टिळकजी, त्यानंतर आपले दोन तीन प्रमुख आधारस्तंभ या आम्ही पुस्तकप्रेमी समूहाचे, जे अर्थात चिटणीस सर दीपलक्ष्मी पतसंस्थेचे पण प्रमुख आहेत, त्याचप्रमाणे डॉक्टर श्रोत्री, कोषाध्यक्ष विनोदजी कुलकर्णी, त्याचप्रमाणे आपल्याला सामाजिक कार्यामध्ये हातभार लावणारे श्री नितीनजी देशपांडे आणि प्रभातचे निवासी संपादक कात्रे सर, आपण सर्वजण इथे प्रकाश शिंदे साहेब आहेत, चार्टर्ड अकाउंटंट क्षीरसागर सर आहेत, आमच्या मुंबईतल्या उद्याच्या दिंडीमध्ये सहभागी होणाऱ्या सुद्धा आमच्या भगिनी वर्ग आलेले आहेत आणि त्या सर्वांचं मी स्वागत करतो. थोडासा मी गुलजारच्या चित्रपटाप्रमाणे थोडा फ्लॅशबॅकमध्ये जातो, कारण बऱ्याच दिवसांनी आज बऱ्याच वर्षांनी टिळक सरांना इथे बोलावण्याचं आम्हाला संधी मिळाली त्यावर, आणि एक तर उशीर झालेला आहे, म्हणजे बरेच दिवसाची गॅप पडली, त्याबद्दल दिलगिरी पण व्यक्त करतो. पण थोडीशी एक आठवण सांगतो, म्हणजे टिळक सरांचं व्यक्तिमत्व काय तुमच्या लक्षात येईल की 1998 साली आम्ही त्यांना त्यावेळेस त्यांचं गुंतवणूक पंचायतन पुस्तक प्रकाशात होतं, गाजत होतं. तर त्यावेळेला आम्ही त्यांना गुंतवणूक मार्गदर्शनासाठी बोलावलं होतं आणि इथल्या सेंट्रल प्लाझामध्ये कार्यक्रम ठेवलेला होता. तर ते योगायोगाने त्यावेळेला एवढं मोबाईल सुद्धा नव्हते, पण 2 दिवसा अगोदर त्यांचा फोन आला की एक महत्वाची मिटिंग लागली तर मी येऊ शकत नाही. थोडेसे आम्ही त्यावेळेला नाराज पण झालो आणि ते नंतर मग पुढे ते आले, त्या कार्यक्रमाला आले. तर त्या कार्यक्रमाला अजून मला आठवतंय की काही असे कामगार वर्ग वगैरे आलेला होता. तर मला वाटलं की ते काही कामासाठी आले की मी त्यांना विचारलं, नाही म्हणजे आम्ही भाषणासाठी आलोय, आम्ही शेअरमध्ये गुंतवणूक करतो. तर त्या सातारा शहरातल्या त्यावेळच्या कामगार वर्गाला सुद्धा हे शेअरमधले तज्ज्ञ आहेत तर ते माहिती होतं. आणि मग तेव्हापासून ते येत होते, बजेटला यायचे, म्हणजे बजेट कार्यक्रमाला ते हमखास असायचेच. आणि नंतरच्या काळात थोडं हे जे बाकीच्या माध्यमांचं जे आक्रमण झालं, विशेषतः व्हॉट्सॲप आणि या सगळ्या गोष्टी, तर त्यावेळेला बजेटचे कार्यक्रम आपले सातारचे कमी झाले. पण मधल्या काळात त्यांनी सांस्कृतिक क्षेत्रात झेप घेतली, म्हणजे अनेक सांस्कृतिक विषयावरती लिहायला लागले. आणि कालच मी पंचमदाचा एक त्यांचा स्मृतिदिनाचा एक कार्यक्रम बघत होतो, तर त्याच्यावर गुलजार साहेब होते प्रमुख पाहुणे, आणि मला तेव्हा यांनी लिहिलेल्या गुलजारवरच्या पुस्तकाची आठवण झाली. अप्रतिम पुस्तक लिहिलेलं आहे. म्हणजे आर्थिक क्षेत्रातला मनुष्य अशी मुसाफिरी इतर क्षेत्रात अधिकारवाणी करतात, तेवढंच नाही तर गजानन महाराजांनी गुंतवणूक, समर्थ रामदासांवर ते बोलतातच. आणि आत्ता मला त्यांनी सांगितलं की बाकीच्या प्रत्येक गोष्टीतलं म्हणजे शंकराचार्यांचं सध्याच्या काळातला रिलेव्हन्स, म्हणजे सहज मी त्यांना द्वैत अद्वैतवादावर विचारत होतो, तर शंकराचार्यांचा सध्याच्या काळातला रिलेव्हन्स काय आहे हे ते प्रेक्षकांना समजावून सांगतात. तर मगाशी ज्या तुलकर मॅडम म्हणाले तसं एक आपलं एक सुसंस्कृत समाज म्हणून साताऱ्यात एक बलशाली व्हावं असा आपल्या ग्रुपचा उद्देश आहे. आणि मी चिटणीस सरांना धन्यवाद एवढ्यासाठी देतो की त्यांनी असं जाहीर केलेलं आहे की कुठल्याही साहित्यिक कार्यक्रमासाठी हा हॉल उपलब्ध आहे. तर खरं मोठी गोष्ट आहे ना, कारण त्याच्याशिवाय आपलं काही होऊ शकत नाही. आपल्याला डॉक्टर श्रोत्री सरांचं मदत असते, नंतर कात्रे सरांची मदत असते, विनोद कुलकर्णी सरांची मदत असते. इथे मिसेस टिळक आलेले आहेत, तर त्यांची सुद्धा स्वतंत्र ओळख मला सांगावीशी वाटते, पण त्या रागवू नाही त्यांनी. तर त्या आम्हाला ऑनलाईन गीता पठण शिकवतात दर शनिवारी, आणि अतिशय शिस्तीत, म्हणजे जरासं काही चुकलं तरी ते म्हणतात ते परत म्हणा. आणि त्यांना स्वतः 18 अध्याय पाठ येतात आणि शंकराचार्यांकडे त्यांनी ते म्हणून दाखवल्यावर त्यांना बक्षीस मिळालेलं आहे. आणि आता आमच्याकडनं त्यांनी ते 18 अध्याय लिहून घेऊन साधारण सप्टेंबर महिन्यात तिथे आम्हाला आता म्हणायला उडुपीला जायचंय.
त्याच्याबरोबर या एक श्रेया राजवाडे म्हणून आलेल्या आहेत. आमचा जो कोल्हापूरचा असा आपला जसा इथला एक ग्रुप आहे तशा कोल्हापूरच्या ग्रुपवर त्या ऍक्टिव्हली लिहित असतात, अतिशय समजदार लिखाण असतं. आत्ताच त्यांचं पुस्तक परिचय या आठवड्याचा संपला. आणि यांचं वैशिष्ट्य असं की मी जी स्वतः जनवाचक चळवळ चालवतो त्याच्यात जावळी तालुक्यातल्या 4 दुर्गम भागातल्या शाळांना त्यांनी चंपक आणि विज्ञान परिषदेचे सबस्क्रिप्शन दिलं, आता रिन्यू सुद्धा केलं. तर मी त्यांना असं म्हटलेलं आहे की एखाद्या वेळेला तुम्ही सवड काढून या शाळा बघायला या आणि त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांशी संपर्क साधा, तर त्या ग्रामीण भागातल्या शाळांशी त्या जोडल्या गेलेल्या आहेत आपल्या चळवळीच्या मार्फत, तर त्यांचंही स्वागत करतो. आणि आमच्या गीता पठाणच्या भगिनी इथे आता 6 जणी आलेल्या आहेत, त्या उद्याच्या दिंडीमध्ये सहभागी येणार आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. आणि मला असं वाटतं की आपल्याला ही जर चळवळ आणखी बळकट करायची असेल साताऱ्यामध्ये तर प्रत्येक इथले जे कार्यकर्ते, आपण सर्व आहात ते कार्यकर्ते आहात, तर कार्यकर्त्यांनी पुढच्या वेळेला कार्यक्रम जो असेल तर एक 2 लोक आपण जाणीवपूर्वक समजदार लोक आणायचे इथे की जास्तीत जास्त लोकांना माहिती होईल आणि चांगल्या प्रकारे हा आपला वसा जो आपण घेतलेला आहे हा वसा चांगला बळकट होईल. मागच्या मिटिंगच्या वेळेला मी ते पै डोंबिवलीच्या पैंचं सांगितलं होतं, पै फ्रेंड्स लायब्ररीचं, तर माझा श्रोत्री सरांना असा आग्रह आहे की पुढच्या वर्षी आपण त्या राजपथावर पुस्तकं लावूया. त्या डोंबिवलीला ते पै जे आहे हे वरकी आपलं 23 एप्रिलला जो शेक्सपियरचा म्हणजे वाचक दिन असतो त्याच्यानंतरच्या किंवा आधीच्या रविवारी, तर ह्या वर्षी त्यांनी फुटपाथवर कार्पेट टाकून रात्री एक ते 4 कार्यकर्ते मंडळी होती, 1 लाख पुस्तकं लावलेली होती, 1 लाख. आणि प्रत्येकाने यायचं आणि एक पुस्तक आपल्याला आवडेल ते घ्यायचं. अशी त्या दिवशी 40,000 पुस्तकं विकली. 40,000 पुस्तकं लोक म्हणजे याचा अर्थ 40,000 पुस्तकं लोक येऊन गेलेले होते. तर माझा इथल्या ज्येष्ठ मंडळींना असा आग्रह आहे की आपण साताऱ्यात प्रयत्न करू. क्षीरसागर सर आहेत, शिंदे सर आहेत, पॅलेस स्ट्रीटला लावून तर बघू काय होतंय बघू आपण. कारण प्रत्येकाने जर समजा 25-25 पुस्तकं आणली तर निश्चितपणे आपण एक 500 पुस्तकं तरी त्या दिवशी लावू शकतो. तर आपण सर्वांनी याच्यात सहकार्य करावं, आम्हाला मदत करावी की जेणेकरून हा आपला जो मंच आहे हा दीपलक्ष्मी पतसंस्थेच्या सहकार्याने आणि चिटणीस सरांच्या मदतीने हा चांगला बलशाली होईल आणि एक इन्फ्लुएन्शियल होईल. म्हणजे एखाद्या साहित्यिक प्रतिक्रिया जरी विचारायची असेल तरी बा यांच्या ह्या लोकांना विचारा तर निश्चितपणे सांगतील. तर परत एकदा मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.
प्रमुख व्याख्याते आहेत त्यांचं सत्कार करूया. मी डॉक्टर संदीप श्रोत्री यांना विनंती करते की त्यांनी श्री चंद्रशेखर टिळक यांना. यानंतर श्री टिळक सर यांनीच कूपर.
आणि आणखीन एकच सत्कार कात्रे.
अजून एक 2-3 सत्कार महत्वाचे. एक म्हणजे आजच्या सूत्रसंचालन करणाऱ्या आणि विशेषतः काश्मीरवर बोलणाऱ्या लेखिका नुरकर मॅडम यांचा एक सत्कार आपण करावा.
जरूर.
आणखीन 2 सत्कार आपण करूया. एक म्हणजे कोल्हापूर आले आणि गीता पटण.
चंद्रशेखर टिळक आजचे व्याख्याते, व्यासपीठावरील इतर सर्व मान्यवर. काश्मीर हा शब्द जरी ऐकला तरी आपल्याला एक वेगळ्या जगात घेऊन जातो, कारण प्रत्येक जणांना लहानपणापासून जम्मू आणि काश्मीर याविषयी बरेच काय ऐकलेलं असतं, उत्सुकता असते, पण ऐकणं वाचणं याच्या पलीकडे जाऊन प्रत्यक्ष त्या काश्मीर प्रांतात जाऊन तिथला अनुभव घेऊन, तिथल्या माणसांचं म्हणणं ऐकून आणि तिथली परिस्थिती प्रत्यक्ष पाहून टिळक यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि पूर्वीचा काश्मीर आणि आत्ताचं काश्मीर याच्यामध्ये काय बदल झालेला आहे तो बदल त्यांनी स्वतः अनुभवलेला आहे. आपण फक्त वाचून किंवा ऐकून आपल्याला माहीत असतं, त्यामुळं खरं तर हे सगळं त्यांच्या तोंडून ऐकणं हे आपल्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. आणि इथं खूप वक्ते आहेत, त्यामुळे फार वेळ न घेता मी त्यांच्याच तोंडून आपण सगळं ऐकावं यासाठी मी थांबतो. धन्यवाद.
प्रथम या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वजण, जास्त वेळ घेत नाही. प्रत्येक भारतीयाचा काश्मीर चा एक प्रकारचा अतूट नातं आहे. 30-40 वर्षापूर्वी काम करत असताना काश्मीरबद्दलचे आंदोलनं चालायचे, त्यावेळेला असं वाटायचं की हे फक्त आंदोलनच राहणार आहे. परिस्थिती बदलली आणि आज ते खरं ठरलं. काश्मीरचा प्रदेश आपल्याशी जोडला गेला, त्याच्यासाठी दिलेला जो दर्जा होता तो गेला, तर त्यांची मनं जाणून ती भारतीयाशी जोडल्या गेली पाहिजेत, तर खऱ्या अर्थानं भारतात काश्मीर चांगलं झालं असं वाटू शकतं. टिळक सर इथं आलेले आहेत, मी काही जास्त या विषयावरती बोलणार नाही. आपण सर्वजण त्यांची वाट बघत आहात, मला इथं बोलवलं त्याच्याबद्दल धन्यवाद.
प्रेमी समूह आणि दीपलक्ष्मी पतसंस्थेतर्फे आयोजित आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अर्थतज्ञ व लेखक चंद्रशेखर टिळक, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, काश्मीरविषयी आपल्याला एक वेगळं आकर्षण आहे. काश्मीर गूढही वाटतं, रहस्यमयही वाटतं, पर्यटन दृष्ट्या संवेदनशील आणि तिथं प्रत्येकाला जावं असंही वाटतं. आणि एक मनात अनामिक भीती काश्मीरविषयी वाटते, काश्मीर आपला अविभाज्य भाग आहे असंही वाटतं. म्हणजे काश्मीरविषयी एक भावना नाही, अनेक भावना आहेत आणि त्यामुळे त्याच्याविषयीचं आकर्षण प्रत्येकाला आहे. आणि तो आकर्षणाचा विषय वेगळ्या पद्धतीने टिळक सर आज आपल्याला सांगणार आहेत. अर्थतज्ञाच्या दृष्टिकोनातून न पाहता एक सामाजिक सांस्कृतिक दृष्टिकोनातून सुद्धा त्यांनी काश्मीरकडे बघितलेलं आहे. आताच काही गोष्टी बोलत असताना त्यांचा दृष्टिकोन किती व्यापक हे लक्षात आलेलं आहे. तर आपण सगळेजण खरं तर त्यांचंच व्याख्यान ऐकण्यासाठी उपस्थित आहोत. पण आम्ही पुस्तकप्रेमी समूहामुळे सातारची साहित्य चळवळ ही समृद्ध होत चालली आहे. त्यामुळे डॉक्टर श्रोत्रींचं, श्री चिटणीस, श्रीराम नांदर आणि सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण 93 साली अखिल भारतीय साहित्य संमेलन झाल्यानंतर 2012 पर्यंत तशी ही सगळी साहित्य चळवळ अशी मृत अवस्थेत होती. मग आम्ही महाराष्ट्र साहित्य परिषदेची शाहूपुरी शाखा स्थापन केली असेल किंवा दीपलक्ष्मी पतसंस्था, आणि आता एक 5 वर्षात आम्ही पुस्तकप्रेमी समूह यांनी ही सगळी साहित्य चळवळ सातारची जिवंत केलेली आहे. आणि त्यामुळे असे मोठमोठे वक्ते आपल्याला ऐकायला मिळतात. त्यामुळे ह्या ग्रुपचं फार मोठं योगदान आहे. ते हे योगदान मी नमूद करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो.
टिळक सरांचं व्याख्यान ऐकायला, त्यांचे विचार ऐकायला आणि मध्येच कुठेतरी मिठाचा खडा पडल्यासारखं माझं नाव आलं. एनिवे, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. खास गीता पठणाच्या निमित्तानं सातारा झालेले आणि या व्याख्यानाला उपस्थित असलेले जे ज्या मला वाटते पठणाच्या ज्या सगळ्या बायका आहेत, काही अनोळखी चेहरे आहेत बरेचसे, त्यांचं सुद्धा स्वागत करतो. पुस्तकप्रेमी समूह हा कोल्हापूरच्या काही ग्रुपनं फार पूर्वी 4 वर्षापूर्वी स्थापन केला होता आणि त्यात मला त्यांनी सभासद करून घेतलं आणि त्यानंतर त्यांचे नियम आणि सगळे काटेकोरपणे जे काही चालू असतं ते सगळं मी बघितल्यानंतर अनेक जण माझे मित्र आणि मैत्रिणी सगळे त्यामध्ये यायला उत्सुक होते, परंतु एकंदर त्यांना विचारून हे करून त्यांच्या क्रायटेरियामध्ये आम्ही काही बसत नव्हतो. म्हणल्यावर आम्ही पुस्तकप्रेमी असा एक सातारेकरांचा एक वेगळा आपण समूह करावा म्हणून आम्ही केला. त्यालाही उदंड प्रतिसाद मिळाला आणि दोन्ही जे समूह आहेत ते समूह हे अत्यंत वेगाने घोडदौड करत आहेत असं मला म्हणायचं आहे. आणि पहिल्या ज्या पुस्तकप्रेमी समूह आमचा जो आहे त्या समूहामध्ये चंद्रशेखर टिळक आहेत, श्रेया राजवाडे आहेत, अशा या सगळ्यांची आमची जवळून ओळख झाली. मी ओळखत होतो टिळक सरांना, गेली 10 वर्ष तरी ओळखतोय. तर त्या निमित्तानं सातारा शहर, साताऱ्याच्या आसपास, सातारा जिल्हा आणि साताऱ्याच्या जिल्ह्यातील माणसं जी काही बाहेर गेलेली आहेत अशा लोकांना पुन्हा साहित्यप्रेमींना एकत्र आणायचं अशा दृष्टीनं आम्ही हा समूह सुरू केला आणि त्या निमित्तानं आपण हे कार्यक्रम या वेगवेगळ्या प्रकारे आपण घेत आहोत. टिळक सरांच्याबद्दल मी काही फार बोलणार नाही, आपल्या सर्वांना माहीत आहे, परंतु एकच सांगतो की त्यांना त्यांनी बोलावं असे अनेक विषय. म्हणजे समजा आपण वसंत व्याख्यानमाला घेतली आणि सलग 21 दिवस आपण किंवा महिनाभर जर का व्याख्यान ठेवलं, वेगळे विषय आपण बघतो, साताऱ्यात सुद्धा व्याख्यानमाला होतात. तर समजा विषय बदल करायचा आणि व्याख्याता तोच ठेवला तर तो एकमेव माणूस म्हणजे चंद्रशेखर टिळक आहे. मग तुम्ही संगीत घ्या, टिळक आहेत. कथा कादंबरी घ्या, कविता घ्या, टिळक आहेत. राजकारण घ्या, टिळक आहेत. अर्थकारण घ्या, टिळक आहेत. आता अर्थकारणामध्ये त्यांचं नाव पाहिजेच, त्यांचं वर्ल्ड रेकॉर्ड आहे. अर्थकारणामध्ये त्यांचं वर्ल्ड रेकॉर्ड आहे. अर्थसंकल्पावरची भाषण करायचं, नानी पालखीवाल्यांचं रेकॉर्ड त्यांनी मोडले गेल्या वर्षी. सर्व अनेक महत्वाची गंमत म्हणजे त्यांची पुस्तकांचे विषय सुद्धा किती वेगळे आहेत बघा, वैविध्य आहे. म्हणजे अर्थ राजकारण आहे, अर्थ गजानन, मला वाटते एक असेच त्यांचे म्हणजे असे कम्पॅरेटिव्ह किंवा आमच्या भाषेमध्ये मेडिकल इंटरडिसिप्लिनरी जे विषय असतात ना ते विषय, या अर्थातलं संगीत, अर्थकारणातलं संगीत सुद्धा ते बोलतात, असे अनेक विषय त्यामध्ये त्यांचे आहेत. आणि हा योग आम्ही म्हणजे बरेच दिवस चालत होता आमचं, बरेच दिवस चालत की आम्ही साताऱ्यात हा इतका मोठा माणूस आहे, आपण कुठल्या तरी विषयानं तरी बोलूया, काहीतरी कारण म्हणून आमचं पुढं पुढे ढकललं जात होतं. आज आपल्याला तो शिरीष चिटणीस यांच्यामुळेही आलेला आहे. तर आम्ही पुस्तकप्रेमी समूहातर्फे मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. टिळक सरांच्याबद्दल जेवढं बोलावं की आजचा विषय तो पण विषय असा आहे की तो विषयाचं नाव काय ठेवावं हे आमची चर्चा झाली. हे बदलतं काश्मीर माहितीच आहे आपल्याला. मला वाटते माधव जोशींचंही पुस्तक आत्ता आलेलं आहे, त्यांचे मित्र डोंबिवलीतच राहणारे माधव जोशी नावाचे टाटांशी अगदी घनिष्ठ संबंध असलेले, त्यांच्यावर पुस्तक लिहिलेले असे एक व्यक्तिमत्व आहे. तेही काश्मीरला मध्ये जाऊन आले. त्यांनी त्यांचे विचार आणि लेखही त्यांचे मराठी महाराष्ट्रातले त्यांचे लेखही आले होते काश्मीरबद्दल. तर काश्मीर बदलतं म्हणायचं का काश्मीर धुमस्त म्हणायचं, कुठला विषय ठेवायचा? तर काश्मीर असंही असा विषय जो घेतलाय त्या अनुषंगानं आपल्याला जी कल्पना करतो आपण त्यापेक्षाही काश्मीर खूप वेगळं आहे, याबद्दल टिळक सर बोलतील आता. परंतु काश्मीरला काश्मीर म्हणायचं का काश्मीर म्हणायचं, काश्मीर म्हणायचं का काश्मीर म्हणायचं? आपल्याला सर्वांना साधारण कल्पना आहे की काश्यप ऋषींच्या त्या भूमीवरनं काश्मीर हा शब्द आला. तर हे सगळं म्हणजे मी त्याची उत्तरही देत नाही आणि नेहमी फक्त मुद्दे असे करतो की काश्मीर हे असंही म्हणजे कसं आहे हे आपण त्यांच्याकडनं ऐकायचं आहे. तर माझे विचार मी आटोपते घेतो आणि पुन्हा एकदा टिळक सरांचं सातारच्या भूमीवर या स्वागत करतो. श्रेया राजवाडे इथं आलेल्या आहेत, त्या पण आमच्या पुस्तकप्रेमीमधल्या अत्यंत ॲक्टिव्ह अशा सभासद आहेत. स्वतः त्यांचा व्यवसाय इंटेरियर डेकोरेटर किंवा आर्किटेक्ट वगैरे असा असला तरी देखील त्या हे सगळेच माणसं म्हणजे ते व्यासपीठावरली माणसं प्रत्येकाचे व्यवसाय वेगळे आहेत, पण ते पुस्तकावर प्रेम करणारी माणसं आहेत. नितीन देशपांडेंच्याबद्दल तर बोलणं म्हणजे त्यांनी कितीतरी शाळांना, कितीतरी विद्यार्थ्यांना पुस्तकांचे संच आणि पुस्तकं भेटेल. मध्यंतरी धावडशी म्हणून गाव आहे आपल्या इथं, तिथं आमच्या वडिलांच्या स्मरणार्थ ग्रंथालय सुरू केलं आपण, त्यावेळी सुद्धा त्यांनी ताबडतोब एक कपाट भरून पुस्तकं कपाटासकट पाठवून दिली.
यांनी म्हणजे किती आता श्रेया राजवाडे नुसतं एक आवाहन केलं तर त्यांनी त्या शाळेसाठी सुद्धा त्या वर्गणी त्यांच्या काही मासिकांच्या भरलेल्या आहेत. अशा अनेक लोक आहेत. इथं आमच्या नगर वाचनालयाचे क्षीरसागर साहेब आलेले आहेत, शिंदे सर आलेले आहेत. सर्वांनी आपापल्या वरीनं पुस्तकावर प्रेम करणं हा जो प्रकार आहे ना, हे त्यांनी केलेला आहे. त्यामुळं सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि माझे विचार थांबवतो. धन्यवाद.
चंद्रशेखर टिळक हे माननीय व्याख्याते इथं आलेले आहेत. त्यांचं काश्मीर हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे आणि त्यांचा अभ्यास, बहुआयामी व्यक्तिमत्व यांचा विस्तृत परिचय आपल्याला होणं अतिशय आवश्यक आहे, म्हणून मी जरा थोडं तपशीलवार बोलणार आहे. NSDL समूहात ते कार्यकारी उपाध्यक्ष म्हणून कार्यरत होते. NSDL, SEBI अशा गुंतवणूक क्षेत्रात उच्चपदस्थ अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं. अर्थसंकल्प विश्लेषणावरती त्यांचा विशेष अभ्यास आहे. आजपर्यंत त्यांची एकूण 33 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. त्यांच्या 81 आवृत्त्या निघालेल्या आहेत. मुख्यतः त्यांचा विषय गुंतवणूक हा आहे. तसं पाहिलं तर हा अतिशय महत्त्वाचा पण वृक्ष विषय आहे. पण श्री टिळक साहेब यांची त्यासंबंधीच्या काही पुस्तकांची नावं जरी सांगितली तरी त्यांची जी ललित आणि रोचक शैली आहे त्याचा परिचय तुम्हाला होईल. गुंतवणूक गजानन हे जे पुस्तक आहे ते गजानन महाराजांची पोथी आणि गुंतवणूक क्षेत्र यांची सांगड घालून लिहिलेलं आहे. तसंच दुसरं आहे गुंतवणूक पंचायतन, म्हणजे वॉरन बफे, पीटर लिंच असे जे या क्षेत्रातले दिग्गज लोक आहेत त्यांच्या अनुषंगाने लिहिलेलं हे पुस्तक आहे. तिसऱ्या पुस्तकाचं नाव आहे शेअर ललित. त्याच्यावरूनच लक्षात येईल की हा विषय वृक्ष नाहीये, सर्वसामान्यांनी समजून घेणं आवश्यक आहे या उद्देशाने त्यांनी अशी पुस्तकं लिहिलेली आहेत. अर्थकारणावरही त्यांची पुस्तकं आहेत. त्यात अर्थानुभव, मोदी अर्थकारण, नीती आणि रणनीती, अर्थसंकल्प अशी काही पुस्तकं आहेत. याशिवाय ते कथालेखन करतात, ललित लेखन करतात, कविता लेखन करतात आणि तेही विपुल प्रमाणात केलेलं आहे. 8 कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. त्यापैकी काही म्हणजे जन्मझुला, भावमग्न, मल्हार मनाचा. कविता संग्रह म्हणजे थेंब थेंब आयुष्य, मनरंगी, वही आयुष्याची असे 7 कविता संग्रह प्रसिद्ध झालेले आहेत. याशिवाय केल्याने देशाटन हे प्रवास वर्णन त्यांनी लिहिलेलं आहे. 4,500 पेक्षा जास्त व्याख्यानं त्यांनी आजपर्यंत दिलेली आहेत. त्यांचा स्वतःचा युट्यूब चॅनल सुद्धा आहे, तो तुम्ही आजचं त्यांचं लेक्चर ऐकल्यावर नक्कीच पाहाल आणि सबस्क्राईबही कराल. त्यांचं संवेदनशील व्यक्तिमत्व थोडक्यात सांगायचं तर जसं श्रीराम नानल साहेबांनी सांगितलं की गुलजार यांच्यावरचं त्यांचं मला भावलेले गुलजार हे अतिशय सुंदर पुस्तक आहे. म्हणजे मी जे म्हटलं बहुआयामी व्यक्तिमत्व आहे ते आपल्या लक्षात आलं असेलच. अर्थातच अनेक पुरस्कारांनी ते सन्मानित आहेत. आजचा आपला जो विषय आहे तो काश्मीर असंही, त्याबद्दल त्यांच्याकडून आपण समजून घेऊया. The dais is yours.
सुरुवातीला
पेक्षा आपल्या मनातली संवेदना जाग करणारं असं मनोगत या ठिकाणी चंद्रशेखर टिळक यांनी आपल्यापुढे मांडलेलं आहे. त्याचा महत्वाचं म्हणजे देशात एकदाच असं घडलं की गोवा महाराष्ट्रामध्ये विलीन होणार होता आणि विलीन करायचं का नाही यासाठी मतदान झालं. आणि गोव्यातल्या भाषिकांनी गोवा भाषा टिकण्यासाठी, त्यांची भाषा टिकण्यासाठी फक्त त्यांनी महाराष्ट्रामध्ये येण्याचं नाकारलं आणि आता गोव्याच्या भाषेमध्ये दोघा जणांना ज्ञानपीठ मिळालेलं आहे. म्हणजे भाषा ही काय असते, जे आज जे सगळं चाललेलं आहे कशी भाषेचं, त्याचं एक महत्वाचं उदाहरण आपल्या आताशी आहे. राम गणेश गडकरी म्हणायचे, मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा. त्याचं कारणच हे आहे की महाराष्ट्राचं मोठं योगदान मराठी भाषेचं म्हणू आपण, संस्कृतचं म्हणू, हे संपूर्ण देशभर आहे. आणि आत्ताच आम्ही एक 8 दिवसापूर्वी आमची साहित्य परिषदेवर मीटिंग झाली, तर गोव्यामधील मराठी मंडळांनी आमच्याकडे मागणी केलेली आहे की गोव्यामधली मराठी भाषा मरती आहे, तर तुम्ही आम्हाला सहकार्य करा, पण आम्ही करू शकत नाही तिथं. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये आणखीन काय होईल. आणि दुसऱ्या बाजूने परवाची मी बातमी वाचली मुंबईमधली. मुंबईमध्ये मराठी शाळा कॉर्पोरेशनच्या टिकण्यासाठी एक मोहीम 3 वर्षापासून चालू आहे. त्यामुळे दरवर्षी साधारणपणे 1 लाख मुलं मुली त्या शाळेमध्ये येतात. यावेळेला साधारणपणे 70,000 मुला मुलींची नोंद झाली आहे. पण मला असं वाटलं, अरे वा, चांगला आहे ना हे. पण जेव्हा ती बातमी वाचली तेव्हा असं लक्षात आलं की 20% विद्यार्थी मराठी भाषेच्या शाळेमध्ये आले, 80% विद्यार्थी आपल्याला माहीत नसतं, काही अज्ञान असतं, मुंबई महानगरपालिकेच्या हिंदी भाषेच्या शाळा, उर्दू भाषेच्या शाळा या ज्या आहेत त्याच्यामध्ये त्या ऍडमिशन्स आहेत. म्हणजे एका बाजूने आपण हे सगळं मांडत असताना आपल्या दारापर्यंत पण संकट येत आहे, ही बाजू सुद्धा आपल्याला महत्वाची मांडली पाहिजे. दुसऱ्या बाजूने एक 84चा तुम्ही उल्लेख केला, मुद्दाम मला सांगितलं पाहिजे की आज आपण बघतो की खलिस्तान चळवळ जी चालू आहे ती कुठं चालू आहे, तर कॅनडात चालू आहे. कॅनडामध्ये जी शीख मंडळी आहे त्यांना काही देणं घेणं नाही भारताशी किंवा भारताचं शीख मंडळीशी देणं घेणं नाही. परंतु आज आपण 84ची जी परिस्थिती बघितली तशी पंजाबमध्ये परिस्थिती राहिली आहे का नाही? खलिस्तान चळवळ जोरात चालू आहे. त्याचं खरं कारण असं आहे, व्हॉयेज म्हणजे प्रवाह, म्हणजे जे काही महाराष्ट्रामध्ये शीख समाज आला, सगळीकडे जो आला, त्यांचं बर्डन आहे का त्यांच्यावर. तुम्ही नाही मागायचं खलिस्तान, तुम्ही मागून आम्ही तर काय करणार आहोत. तेव्हा तो मगाशी जो आपला मुद्दा चाललेला आहे हा शिक्षणाच्या संदर्भात, काश्मीरमधलं म्हणजे आता याच्या पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला वैचारिकदृष्ट्या पुढंच गेलं पाहिजे. त्यासाठी काश्मीरमधली जो मुद्दा तुम्ही सांगितला तो सगळ्या पद्धतीची मुलं सगळ्या देशभर फिरली पाहिजे आणि त्यांनीच ते बर्डन आणलं पाहिजे. अशा प्रकारचे सुद्धा एक वेगवेगळे विषय आपल्या समोर येतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी आता चेंबूरला 2-3 दिवस होतो, म्हणजे 15 दिवस होतो मी, पण तिथं नाणीचे महाराज आले, एवढी गर्दी आहे, लाईन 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 लागलेली आहे. पण अशा व्याख्यानांना गर्दी अजून सुद्धा आहे. एका बाजूने आपण म्हणतो म्हणजे स्वातंत्र्यपूर्वीच्या कालावधीमध्ये दोन पद्धती होत्या, म्हणजे विठ्ठलरामजी शिंदेची बहीण जनाक्का जेव्हा मुलं आणायला जायची तेव्हा ते मुलं शाळेमध्ये दोन पद्धतीचं पाठवायची. एक म्हणजे मुलं एवढ्यासाठी पाठवायची की घरात दंगा नको म्हणून, आणि दुसरी बाजू अशी होती की दिवसभर ते काम करायला जायचे, सुरक्षिततेचं ठिकाण म्हणून पाठवायचे. अजून सुद्धा ती परिस्थिती बदललेली नाही. आज सुद्धा आपण बघतो की शाळांमध्ये जी मुलं येतात त्यांना शिक्षणाचं माहीत पण नसते, सुरक्षिततेसाठी जातात. ही आजची परिस्थिती आहे. त्यामुळे आपल्याला भरपूर काम आहे, आपल्या प्रत्येकाने छोटं छोटं काम केलं पाहिजे. मी हे मुंबईचं उदाहरण देताना तुम्हाला मुद्दाम सांगेन की सातारमध्ये मात्र मराठी शाळेमध्ये येणारी बिहारची मुलं आहेत, युपी मधली आहेत, राजस्थानमधली आहेत, ही मात्र मराठी भाषिक होत आहेत आणि मराठीचा अभिमान बाळगत आहेत. कारण सातारमध्ये कॉर्पोरेशनच्या ज्या नगरपालिकेच्या शाळेमध्ये अशा शाळा नाही आहेत हिंदी भाषिकसाठी, उर्दू भाषिकसाठी, अशा नाही, मुंबईमध्ये आहेत. म्हणजे हा सुद्धा एक वेगळा ग्रामीण भागातला प्लस पॉईंट आहे. त्यामुळे आपल्याला हे करताना ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि त्यांनी जे सांगितलं की मी जे जे काश्मीरच्या संदर्भामध्ये मला जे जे पैसे मिळाले, व्याख्यानातनं मिळो, पुस्तकातनं मिळो, ते नकळत जे काम करतायत ते प्रत्येकाच्या माध्यमातून व्हावं, असंच मला या भाषणाच्या दृष्टिकोनातून म्हणावं वाटतं. अतिशय महत्वपूर्ण भाषण आणि त्या पद्धतीतून आपला विचार करायला प्रवृत्त करणारं भाषण तुम्ही दिलेलं आहात. हे प्रत्येकाच्या मनामध्ये मनापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि काश्मीर हे नुसतं 370 कलम रद्द करून भागणार नाही, प्रत्येकाला योगदान द्यावं लागेल. आणि त्या पद्धतीतून जेव्हा जे आपल्याला असं वाटतं प्रॉपर्टी आता भरपूर लोकांच्या खरेदी झालेल्या असतील, परंतु तिथं प्रॉपर्टी घेऊ शकत नाही. ही जी एक वेगळ्या पद्धतीतून जी धारणा आहे किंवा तिथलं जे वातावरण आहे ते बदलवण्याचं काम आपल्याला एक करावंच लागेल, ही पण बाब आहे. पण जाताना मी एक मुद्दा सांगेन की याच ठिकाणी एक कारखानीस म्हणून म्हणजे जे राजांचे हे होते, तर एक शृंगारपुरे म्हणून कॅप्टन मुलगा आहे, तर तिथं आम्ही सत्कार केला होता विशेषतः. तर तो सांगत होता आम्ही काही कमी नाही, आपल्याला वाटत असेल चायना घुसते आपल्याकडे, नाही, आम्ही उलट घुसलो त्यांच्याकडे. तेव्हा आपण हे सुद्धा विचार केला पाहिजे. म्हणजे आपल्याला जे वाटतं असं पण गोष्टी नाही. आपलं जी मिलिटरी काम करते, आपली जी मंडळी काम करताय ते अतिशय प्रचंड आहे. ते अजिबात विचार करत नाही. ते आपण शस्त्राला एक वेळ कमी पडू, परंतु जी कणखरपणा आहे, जसं मराठा बटालियन आपण म्हणतो, आपण बघतो गुजरात बटालियन आहे का? नाही, मराठा बटालियन आहे, पंजाब बटालियन आहे, गुरखा बटालियन आहे, महार बटालियन आहे. परंतु ह्या जो शूरपणा आहे त्या बाबतीत मात्र मात्र आपण आघाडीवर आहोत. त्यामुळे किती बातम्या आल्या तरी आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की आपली जी मिलिटरीची मंडळी आहे ती पुस्तक बरोबर ते अजिबात तसं काबीज करू देत नाही. काही बातम्या होत्या, परंतु हे असे काही प्रत्यक्ष अनुभव जे आहेत ते पण आपल्यापर्यंत पोहोचणं महत्वाचं आहे. पुन्हा एकदा मी टिळक साहेबांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक कौतुक की ते मोठं काम करताय. आणि कुणाला काही प्रश्न विचारायचे असेल तर त्यांना आपण जरूर विचारावं अशी विनंती. ज्यांना प्रश्न विचारायचा त्यांना विचारावं.
ते पण एक साताराकरांच्या तर्फे म्हणून त्यांना एक छोटंसं टोकन.
Thank you all. Thank you.